नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे आणि दमदार अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, संपूर्ण माहिती नेहमीच आपण पुराव्याच्या सहितच पाहत असतो आणि पुरावा तुमच्यासमोर आहे. लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींनो या दिवशी मिळणार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये. पाहू शकता बघा, आता या दिवशी म्हणजेच कोणत्या तारखेला तुम्हाला एकवीसशे रुपये मिळतील त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासोबतच पुढे अतिशय दमदार अपडेट असणार आहे, ती म्हणजे अशी की बघा, आत्ताच या ठिकाणी नवीन निर्णय आपल्याला नवीन माहिती जी ती समोर आलेली आहे. नवीन माहिती काय, तर जवळपास पस्तीस ते पन्नास लाख महिला, बघा पस्तीस ते पन्नास लाख महिलांचे पैसे आता बंद होणार आहेत. पैसे आता बंद होणार आहेत. पैसे बंद होणार आहेत. मग हे जे काही बंद होणार आहे तर ह्यामध्ये तुमचंही नाव आहेत का, तुमचेही पैसे बंद होणार आहेत का, हे कसं चेक करायचं ते देखील आपण पाहणार आहोत. म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजणार आहे की तुम्हाला पुढचा हप्ता जो आहे, पुढचा हप्ता तुमच्या अकाउंटला अकाउंटला जमा होईल किंवा नाही ते देखील तुम्हाला समजणार आहे. तर ती संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यासाठी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वात अगोदर सर्व माता भगिनींना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर बघा, ही माहिती तुम्हाला कुठेही मिळणार नाही आणि सर्वात अगोदर सर्वात अगोदर नेहमीच माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते. त्यासाठी सर्वांनी लगेच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात. त्यासोबतच हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा आणि त्यासोबतच व्हॉट्सअपला पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. तर बघा, कोणत्या दिवशी कोणत्या तारखेला तुम्हाला पैसे मिळणार आहेत त्याची महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये. त्यासोबतच तीस ते पस्तीस लाख, बघा पस्तीस ते पन्नास लाख महिलांचे पैसे बंद, पैसे बंद. आता ह्यामध्ये तुमचे पैसे बंद झालेत का, तुमचा पुढचा हप्ता बंद झाला आहे का ते देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर लगेचच आपण आता ह्या ठिकाणी सुरुवात करूया. पाहू शकता, भारताच्या वेगवेगळ्या राज्यातील सरकारे महिला सशक्तीकरण बळकट करण्यासाठी आणि महिलांना आत्मनिर्भर करण्यासाठी अनेक योजना सुरू करतात. बघा, राज्यातील वेगवेगळे जे काही राज्य आहेत ते महिलांना सशक्तीकरण करण्यासाठी, बळकट करण्यासाठी, महिलांना आत्मनिर्भर करण्यासाठी अनेक योजना सुरू करतात. यावर्षी महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. ठीक आहे, योजना सुरू केली होती. आता ही योजना बघा जुलैपासून सुरू झाली होती. जुलैपासून ही योजना सुरू झाली होती. यामध्ये तुम्हाला पंधराशे रुपये देत देण्यात येत होते. आत्ताच निर्णय ह्या ठिकाणी होणार आहे आणि एकवीसशे रुपये तुम्हाला दिले जाणार आहे. आता पुढे बघा, या योजनेच्या माध्यमातून राज्यातील महिलांना सरकारकडून दरमहा पंधराशे रुपयांचे आर्थिक सहाय्य दिलं जातं. बघा, पंधराशे रुपयांचे आर्थिक सहाय्य तुम्हाला मिळत असतं. सरकारकडून ही रक्कम डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर च्या माध्यमातून थेट महिलांच्या खात्यात जमा केली जाते. बघा, थेट महिलांच्या खात्यात. आता ही जी काही रक्कम आहे कशी दिली जाते तर डी बी टीच्या माध्यमातून, म्हणजेच काय तर direct benefit transfer, direct benefit transfer, थेट लाभ हस्तांतरण, थेट तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतात. कुठलाही मिडलमॅन नाही, कुठल्याही मध्यस्थी व्यक्तीच्या हस्ते तुम्हाला पैसे मिळत नाही. थेट सरकार जे आहे ते पैसे या ठिकाणी बँकेला पाठवतं, बँक तुमच्या अकाउंटला जमा करते. एवढी सोपी पद्धत आहे. आता हे पैसे येण्यासाठी काय महत्त्वाचं असतं तर तुमचं आधार कार्ड. बघा, Aadhaar card Aadhaar card card link असणं गरजेचं आहे, लिंक असणं गरजेचं आहे, आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला पैसे येणार, नाहीतर तुम्हाला पैसे येणार नाहीत, नाहीतर तुम्हाला पैसे येणार नाहीत. त्यामुळे तुमचं आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे. ज्यांचं लिंक नाही त्यांनी लवकरात लवकर आधार कार्ड लिंक करून घ्या, तरच तुम्हाला पुढचे पैसे येतील. त्यासोबतच पस्तीस ते पन्नास लाख, बघा पस्तीस ते पन्नास लाख महिलांचे पैसे आता बंद होणार आहेत. तर यामध्ये तुमचं नाव आहे का, तुम्हाला पुढचा हप्ता येणार किंवा नाही ते कसं चेक करायचं ते देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी पुढे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. पुढे बघा, सरकारच्या या योजनेचा लाभ राज्यातील लाखो महिलांना मिळत आहे. लाखो महिलांना या योजनेचा लाभ मिळतो. बघा, लोकप्रिय सुपरहिट योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून आत्तापर्यंत पाच महिन्यांचे पैसे देण्यात आले. आत्तापर्यंत पाच महिन्यांचे पैसे पंधराशे रुपयांप्रमाणे पाच महिन्यांचे सात हजार पाचशे रुपये होतात. हे पैसे तुम्हाला आले आहेत. बघा, भरपूर महिलांना वाटतंय लाडकी बहीण योजनेमध्ये पैसे येत नाही, तर तुम्ही ज्या ज्या महिलांना पैसे आले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सात हजार पाचशे आले लिहून पाठवा. जास्तीत जास्त महिलांनी लिहून पाठवा, कारण सर्व महिलांना समजलं पाहिजे पैसे येतात म्हणून, सर्वांना त्या ठिकाणी विश्वास बसला पाहिजे. लाडकी बहीण योजनेचे सात हजार पाचशे तुम्हाला मिळालेले आहेत ना, ज्या ज्या महिलांना मिळाले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, पुढचा हप्ता देखील तुम्हाला मिळणार आहे. पुढे जर आपण पाहिलं तर बघा, महिलांना आता योजनेच्या पुढच्या हप्त्याच्या रकमेची प्रतीक्षा आहे. पुढचा हप्ता जो केव्हा मिळेल याची तुम्ही वाट पाहता. आता त्यामुळेच लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता, बघा पुढील हप्ता कधी मिळणार असा सवाल सोशल मीडियावर उपस्थित केला जात आहे. सोशल मीडियावर देखील हा जो काही प्रश्न आहे तो उपस्थित केला जातो. त्यानंतर बघा, आता कधी मिळणार योजनेचा पुढचा हप्ता, पुढचा हप्ता तुम्हाला केव्हा मिळेल तर राज्य सरकारच्या माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पाच हप्त्यांचे पैसे महिलांच्या खात्यावर जमा करण्यात आले आहेत. अगोदरच पाच हप्त्यांचे तुमच्या अकाउंटला पैसे जमा करण्यात आलेले आहेत. सरकारकडून चौथ्या आणि पाचव्या हप्त्याचे पैसे दिवाळी आधी, बघा दिवाळी आधी एकत्रितपणे देण्यात आले होते, तेव्हा लाभार्थी महिलांना त्यांच्या खात्यात तीन हजार रुपये आले होते. त्यामुळे ज्या ज्या महिलांना सात हजार पाचशे आले त्यांनी सात हजार पाचशे लिहून पाठवा, तीन हजार आले तर तीन हजार, पंधराशे आले तर पंधराशे, चार हजार पाचशे आले असतील तर चार हजार पाचशे लिहून पाठवायचे. पुढे बघा, आता महिलांना सहाव्या हप्त्याच्या रकमेची प्रतीक्षा आहे. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन झालंय. पाच डिसेंबरला पाच डिसेंबरला मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडला. त्यामुळे डिसेंबर महिन्यातच लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता दिला जाईल अशी चर्चा सोशल मीडियावर रंगली. बघा, डिसेंबर महिन्यातच तुम्हाला हा जो काही हप्ता आहे तो मिळेल अशी त्या ठिकाणी सोशल मीडियावर जी काही चर्चा आहे ती रंगलेली आहे. आता त्यानंतर बघा, या महिलांना पैसे मिळणार नाहीत तर कोणत्या महिला ज्यांना पैसे मिळणार नाहीत तर बघा, राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेबाबत मोठं विधान केलंय. मोठं विधान केलं होतं काय तर फडणवीस म्हणाले होते की या योजनेत लाभार्थ्यांच्या अर्जाच्या नोंदीची तपासणी केली जाईल. ज्या महिलांनी योजनेच्या नियमांचं पालन केलं नाही त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, त्या महिलांना योजनेतून बाहेर काढलं जाईल. तर बघा, योजनेतून त्या महिलांना बाहेर केलं जाईल. आता बघा, पस्तीस ते पन्नास लाख महिला बाहेर होणार आहेत. यामध्ये लक्षात घ्या बरं, पस्तीस ते पन्नास लाख महिला हा आकडा खूप मोठा आहे. हा आकडा खूप मोठा आपल्याला पाहायला मिळतो. पस्तीस ते पन्नास लाख महिलांना पैसे या ठिकाणी आता बंद होणार आहेत, पैसे येणं बंद होणार आहे. ठीक आहे, आता बघा पस्तीस ते पन्नास लाख महिलांच्या संदर्भात माहिती. तर बघा पुढे पाहू शकता अर्जांची छाननी होणार. बघा जर आपण पाहिलं तर महिला व बालविकास विभागाच्या ज्या मंत्री होत्या अदितीजी तटकरे त्यांनी या ठिकाणी सांगितले अर्जांची छाननी होणार. या सर्व प्रकरणाबाबत दैनिक लोकसत्ताशी बोलताना माजी महिला व बालकल्याण मंत्री, बघा माजी का म्हटलेले, अजून या ठिकाणी महिला व बालविकास विभागाला नवीन मंत्री कोण आहे त्यांची शपथविधी झालेली नाही आहे, त्यामुळे माजी ह्या ठिकाणी म्हटलेले. जर पुन्हा एकदा त्याच त्या ठिकाणी महिला व बालविकास विभागाच्या मंत्री होण्याची शक्यता आहे, परंतु ते अजून झालेलं नाही, शपथविधी त्यांचा झालेला नाही आहे. ठीक आहे, तर माजी महिला व बालकल्याण मंत्री अदितीजी तटकरे यांनी सांगितले की लाडकी बहीण योजनेत काही गैरप्रकार झाल्याचे निदर्शनास आलेले आहेत. बघा निदर्शनास आले आहेत. विशेषतः मर्यादेपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या महिलाही योजनेचा लाभ घेत आहेत. म्हणजेच काय तर मर्यादा किती आहे, अडीच लाख रुपये, यापेक्षा अधिक ज्यांचं उत्पन्न आहे त्या महिला देखील योजनेचा लाभ घेत आहेत. आता अर्जांची छाननी केली जाईल, त्यात अनियमितता आढळल्यास त्या लाभार्थीला बाद केलं जाईल. बघा अर्जांची छाननी आता या ठिकाणी केली जाईल आणि त्यामध्ये अनियमितता असेल तर त्या महिलांना बाद केलं जाईल, म्हणजेच त्या महिलांचे पैसे बाद केले जाणार आहेत. ठीक आहे, बाद होणार आहेत. आता यामध्ये पस्तीस ते पन्नास लाख महिलांचा आकडा समोर येतोय. बघा तर अर्ज बाद झाल्यामुळे पस्तीस ते पन्नास लाख महिलांना याचा फटका बसणार आहे. पस्तीस ते पन्नास लाख महिला आहेत बरं, लक्षात घ्या. लाडकी बहीण योजनेसाठी पात्र वयोगटातील चार ते चार कोटी सात लाख महिला मतदारांपैकी तब्बल दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांनी, बघा तब्बल दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले होते. यावेळी अर्ज दाखल केलेल्या तेरा लाख महिलांचे बँक खाते आधार कार्डशी जोडण्यात आलेले आहे. मात्र आता यातील काही महिला पात्र नसल्याचे समोर आले. बघा काही महिला ज्या आहेत त्या पात्र नसल्याचं समोर पण आलेलं आहे. सरकारच्या त्या ठिकाणी समजलेलं आहे सरकारला की ह्यामध्ये काही महिला पात्र नाहीत, त्यामुळे जवळपास पस्तीस ते पन्नास लाख महिला या योजनेतून बाहेर पडण्याची शक्यता आहे. बघा जवळपास पस्तीस ते पन्नास लाख महिला म्हणजेच हा खूप मोठा आकडा आहे, हा खूप मोठा आकडा आहे. पस्तीस ते पन्नास लाख महिला या योजनेतून बाहेर पडणार आहेत, त्यामुळे पस्तीस ते पन्नास लाख महिलांची पैसे जे आहेत या ठिकाणी आता बंद होणार आहेत. तर अशा पद्धतीची दमदार अपडेट आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. एकवीसशे रुपये देखील तुम्हाला ह्या ठिकाणी आता लवकरच वाटप होतील आणि पस्तीस ते पन्नास लाख महिलांचे या ठिकाणी नावं जे आहेत ती त्या ठिकाणी काढली जाणार आहे. तर संपूर्ण माहिती आपण लाडकी बहीण योजनेची पाहिलेली आहे, समजून घेतलेली. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठलीही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.